माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमची भूमिका नेहमीची आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाच्या आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही इतिहास बघितला तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि तीच भावना आज समाजाच्या सगळ्या घटकांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशी काही समाजाचा त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टीत आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.